हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या युट्यूब चॅनलवर. तुम्ही जिथे कुठे आम्हाला बघताय त्या सगळ्या ठिकाणी तुमचं स्वागत आहे. आज परत एकदा एक मॅजिकल एक्सपिरियन्स शेअरिंग घेऊन मी तुमच्या समोर आहे. तर त्या जनरली तुम्हाला माहिती आहे की आधी पण त्यांचं शेअरिंग आहे, तुम्ही युट्यूबवर चेक करू शकता किंवा इतरही ठिकाणी चेक करू शकता. पण आता त्यांनी इनर चाइल्ड हिलिंगचा म्हणजे self upgradation, life coaching, inner child healing या सगळ्याचा प्रवास आता पूर्ण केलेला आहे. तर प्रवास पूर्ण झाल्यानंतरचे त्यांचे काही मॅजिकल एक्सपिरियन्स आहेत ते त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहोत. कारण की हा प्रवास करणं तसं सोपं नाही. स्वतःला बदला, so I am willing to change हे अफर्मेशन देणं तसं सोपं आहे, पण ते प्रत्यक्षात करणं थोडंसं अवघड आहे. तर हा सगळा प्रवास त्यांनी अतिशय छान सक्सेसफुली पूर्ण केलेला आहे. स्वतःमधले चेंजेस बघितलेत, ड्रास्टिक चेंजेस झालेत, जे जे काही मॅजिकल एक्सपिरियन्स आलेले आहेत ते तर ते आता आपल्याबरोबर शेअर करतीलच. तर साक्षीजींना मी आता welcome करते. ते आपल्यासोबत गेले 2 वर्ष कन्सिस्टंटली आहेत आणि त्यांचा जो ग्राफ अपग्रेड झालेला आहे तोही खूप छान आहे, खूप फॅब्युलस आहे. तर मी आता साक्षीजी तुम्हाला स्पॉटलाइटवर घेते, तुमचं स्वागतही करते. चलो, तर साक्षीजी welcome. मी तुमचं स्वागत करते, आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वागत करते की सांगा काय काय वाटलं, कसं कसा प्रवास होता इनर चाइल्ड हिलिंगचा, ICHचा आपला आणि ओव्हरऑल आपल्या सगळ्याच प्रवासाचा, कारण की आता तुम्ही अजून 1 वर्ष जुन्या झालेल्या आहात, म्हणजे सिनियर झालेल्या आहात. तर कसा प्रवास होता आणि काय एक्सपिरियन्स होता आम्हाला सगळ्यांना सांगा.
नक्कीच नक्कीच. सगळ्यात आधी तुम्हाला नमस्कार आणि बाकीचे जे युट्यूबचे मंडळी आहेत त्यांना देखील सगळ्यांना नमस्कार. माझं नाव साक्षी सावरटकर आहे आणि माझं नाव घ्यायला मला खूप अभिमान वाटतो सध्या, कारण तुम्ही विचार कराल की का, तर प्रत्येक बाईच्या लाईफमध्ये लग्नानंतर दोन नाव असतात, एक तर माहेरचा आणि एक सासरचा. त्याच्यात ती बिचारी गुरफटलेली असते. जास्त लगाव असतो तो माहेरच्या नावामध्ये, सासरचं नाव नंतर असतं. काही जण ऍक्सेप्ट करतात, काही जण नाही. त्यातली मी एक आहे की मी ऍक्सेप्ट नव्हतं केलेलं. त्याच्यामुळे आयुष्यात असं झालं की माझा खूप गोंधळ उडालेला. मी जास्तीत जास्त प्रेफरन्स माझ्या जुन्या नावाला देत गेली. त्या साक्षी नाव प्रेझेंट जे होतं त्याला मी कुठेतरी बाजूला केलं आणि कळत न कळत आपण त्या इमेजला कुठेतरी ना बांधून ठेवतो हे जाणवलं. तर कसं जाणवलं, तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी सुरुवातीला आता थोडंसं सुरुवातीचं सांगते. मी आधी शेअर केलं होतं, आत्ताही सांगते की मी ह्या व्यवस्थित सगळं होतं, अगदी सगळं छान झालं होतं, पण तरी कुठेतरी विचारांनी एवढे त्रासलेली होती, कारण लग्नानंतर सुद्धा काही गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत ना, त्यावेळी आपण चिडचिड करतो. ध्येय गाठायचं असं सगळ्या गोष्टी असतात आपल्या मनात. एक लग्नानंतर एक हे असतं, चित्र असतं की अगदी असं गोडी गुलाबीचं नाही, पण मी माझ्या घरच्यांना सांभाळेन, माझ्या सगळे व्यवस्थित असतील, हे स्वप्न सर्वसाधारण असतं. तर माझंही तसं होतं. माझ्या जास्त काही अपेक्षा नव्हत्या, पण जो नवरा मिळाला तोही चांगलाच मिळाला. पण कुठेतरी एक स्वप्न असतात ना, तर त्या गोष्टी कुठेतरी खटकायला लागल्या. त्याच्यामुळे माझा होत नाही ह्या सगळ्या गोष्टी यायला लागल्या सो विचारात. आणि काही गोष्टी माझ्या आयुष्यात अशा झाल्या की ज्याच्यामुळे खरंच ट्रिगर यायला लागला. ट्रिगर म्हणजे त्रास व्हायला लागला आपल्या स्वतःलाच. त्याच्यामुळे मग मी थोडी सरभरले होते. आणि आमच्या ऍक्च्युअली मी LIC adviser पण आहे. तर माझी एक मैत्रीण आहे, तिने मला एक आमचा एक ग्रुप चालायचा त्याच्यामध्ये मी इन्व्हॉल्व्ह केलं. सकाळच्या प्रेयर वगैरे व्हायच्या, त्याच्यात एक छोटंसं क्लिप असायचं, व्हिज्युअलायझेशन वगैरे या गोष्टी होत्या. तर ते कोणी होते मेंटॉर वगैरे, त्यांचं बघितलं, युट्यूबवर सर्च मारायला गेले. ते करता करता नंतर मला असं वाटायला लागलं की नाही, कोणतरी मराठीतून पाहिजे जे आपल्या भावना समजू शकेल आणि आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळेल. ते करता करता amrutasurdas हे नाव तिथे लक्ष दिसलं.
हो.
म्हणजे करू की नको करू हे माहित नव्हतं, पण त्यांचं ते सेशन एक अटेंड केलं, फ्री सेशन होतं त्यांचं, ते मी अटेंड केला. अटेंड केल्यानंतर कुठेतरी क्लिक झालं. असं म्हणतात ना, कधी कधी प्रेमामध्ये म्हणतात की हृदयात घंटी वाजली की तोच आपल्या व्यक्ती, तसं हे तिथे झालं.
हो सर.
हा, अगदी तसंच आहे.
हो.
ते कुठेतरी मला हे जाणवलं आणि मी एनरोल झाले त्याच्यामध्ये. जी काय अमाऊंट होती त्यावेळी ते मी केलं आणि तो माझा प्रवास मग तिथून सुरू झाला. ते करता करता काही गोष्टी इतक्या लक्षात आल्या की आपण आपल्या आयुष्यामध्ये काय काय गोष्टी करायला हव्या होत्या, काय करतोय, आपल्याला जरी योग्य वाटलं असलं तरी ते जीवन जगताना आपण कुठे चुका करतोय हे कळायला लागलं. आणि मॅडमने चुका नाही दाखवल्या, पण ते आपल्याला कसं म्हणजे ते कुठे आपल्या आयुष्यात काय इफेक्ट करतं हे त्यांनी सांगितलं. हे चूक आहे म्हणून नाही सांगितलं. तर अशा प्रकारे माझा प्रवास झाला. ते करता करता मला स्किनचा प्रॉब्लेम होता खूप, म्हणजे 1-2 वर्षापासून, जन्मता नव्हता पण 1-2 वर्षापासून होतं ते, असा चेहरा वगैरे संपूर्ण भरला होता. तर त्यांचे हिलिंग टेक्निक वगैरे ज्या काही गोष्टी होत्या त्या मी विदिन 6 महिन्यामध्येच ते मला त्याचा खूप फरक झाला. अगदी संपूर्ण मी क्लीन झाले होते. तेही त्याच्यामध्ये मी शेअर केलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये, ते हो सांगितलं होतं.
हां, आधीच्या व्हिडिओमध्ये आहे ते. हां.
तर त्याच्यामुळे ते अजून कॉन्फिडन्स आला आणि मला काही पाहिजे ह्या उद्देशाने मी गेलेच नव्हते. मला फक्त माझं डोकं खाली करायचं होतं आणि मला माहिती होतं विचारांचं जे काहूर झालंय त्याच्यामुळे माझ्या तब्येतीवर परिणाम झाले हे मला माहिती होतं. पण काही अचीव्ह करायचंय ह्यासाठी मी गेली नव्हते, कारण माहिती होतं मन शांत झालं की सगळ्या गोष्टी येतात, पण प्रॉपर मार्गदर्शन करणारं कोणी नव्हतं.
हं, हं.
आणि त्याच्यासाठी मग आपण कुठल्या तरी वेगळ्या ह्याच्यालाही जातो, काही गोष्टी आपण वेगळ्या मार्ग देखील आहेत त्यासाठी तेथेही जातो आपण, कारण कधी कधी आपली पाठची संस्कृती पण असते आणि त्याच्यामध्ये आपण जात असतो. तर मॅडम बरोबर प्रवास करताना मला काही गोष्टी खरंच कळल्या, कारण आता काही जण आहेत की सांगताय योगा वगैरे ह्या गोष्टी करतात, नंतर रेखी आहे, ह्या सगळ्या टेक्निक मला काहीच माहिती नव्हतं. जेव्हा मी त्यांच्याबरोबर झाले, नंतर आमचा ऍडव्हान्स कोर्स होता मॅडमचा, तोही मी जॉईन केले.
हं.
त्याच्यामध्ये 1-to-1 session होते आमचे. त्यावेळी त्यांनी काही गोष्टी मला सांगितलं की तुम्हाला हे माहिती आहे का. मी अक्षरशः वेली, मी तर एकदम शून्य आहे, शून्य म्हणजे शून्य, कारण मला यातलं काही माहिती नव्हतं.
<chuckles>
योगा म्हणजे ते काही अगदी अगदी त्यांच्यातलं आता काही म्हणजे धार्मिक गोष्टी सुद्धा कळायला लागल्या.
हं.
संस्कृतमध्ये ते काय म्हणतात श्लोक वगैरे काही त्या खरंच खूप छान सांगतात. मी काही त्याचा अभ्यास, कारण आमचं त्या बॅकग्राऊंडमध्ये नव्हतेच, घर चांगलं होतं, सगळं होतं, पण ते तसं काहीच नव्हतं.
बॅकग्राऊंड.
त्याच्यामुळे विचार करायला की ह्या माध्यमातून सुद्धा माणूस आपल्याला चेंज करू शकतो.
हं.
ऍडव्हान्स कोर्स झाला, त्याच्यामधून मग माझ्यात बदल होत गेले, स्वभावामध्ये वगैरे बदल होत गेला.
पण अजून तरी कुठेतरी बाकी होता. आणि हे सगळं करताना मॅडमच्या आणखीन मध्ये प्रणव उपासना, सोहम साधना याही गोष्टी आम्ही केल्या. त्याच्यामुळे सुद्धा श्वासावर नियंत्रण करणं ते तर माझ्यासाठी एकदमच वेगळं. श्वास उचला आणि खाली करा.
<laughs>
आयुष्यात कधी योगा केलं नाही, काहीच केलं नाही. <laughs> तिथे गेल्यानंतर घेतल्यानंतर सोडायचं तर भास्कन जायचं खाली. पण ते सराव करता करता तेही झालं. त्याच्यामुळे सुद्धा एक जमायला लागलं, मन शांत व्हायला लागलं, एक अलाइनमेंट म्हणजे विचाराला दिशा मिळायला लागली.
जमायला लागलं.
हे सगळ्या गोष्टी आपोआप त्या घडायला लागल्या आणि कुठेतरी समजायला लागली. जेव्हा आपल्या आतमध्ये काही आजार वगैरेच असतो ना, तो आपल्या खरं श्वासावर देखील अवलंबून असतो. जसे तुमचे विचार असतात, तुमची श्वास आहे, या सगळ्या गोष्टी या याच्यामध्ये शिकायला मिळाल्या. नंतर आलं ICH नाही, इनर चाइल्ड हिलिंग होतं, नाही नाही, इनर बॅलन्स होतं.
इनर बॅलन्स होता.
सो इनर बॅलन्स मध्ये सुद्धा गेल्यानंतर खूप साऱ्या वेगवेगळ्या टेक्निक्स मिळाल्या. त्याच्यातून सुद्धा मी डेव्हलप होत गेले. म्हणजे ते एखाद्या कच्चा हिरा असतो, आता मला माहिती नाही प्रॉपर, पण मी माझ्या भाषेत सांगते, कच्चा हिरा असतो, त्याला आपण शार्प करतो, तसं ते एक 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 गोष्टी होत गेल्या. त्यानंतर मॅडमनी ICH inner child healing म्हणून कोर्स काढला. मी एक टप्प्याटप्प्याने पुढे पुढे जात होते, जसं मला जमेल, पण मला युनिव्हर्स देत होतं, त्यांना कदाचित तसं घडवायचं होतं, मी जात गेले. आणि आता मी ह्या इनर चाइल्ड हिलिंग मध्ये मॅडम बरोबर जवळ 6 महिने, 6 महिने, 6 महिने, हो, 6 महिने झाले जॉईन झाले.
येस.
सुरुवातीला त्यांनी ज्या पद्धतीने घेतलं आणि याच्यामध्ये ज्या ज्या टप्प्याने ते समोरच्याला हिलिंग देतात किंवा त्याला ते मार्गदर्शन करतात, तेव्हा कळायला लागलं की अरे कोणती गोष्ट आपल्या आयुष्यात कुठे इफेक्ट करते.
लाईफ.
आणि त्याच्यामुळे खरंच सांगते मॅडम, मी खरं सांगते आता ऍक्च्युली कधी कधी बघते ना, आपल्या आई आपल्या मुलांना ओरडतात वगैरे किंवा तर ते आता असं वाटतं की अरे नका ओरडू त्यांना, नका कोणत्या गोष्टीला रिसवायला, तरी भरून येते, पण नका त्या गोष्टींना तुम्ही त्यांना हे करू, कारण ते कुठेतरी मनामध्ये तो राहतं आणि पुढल्या आयुष्यामध्ये कुठेतरी ते इफेक्ट करतात.
<laughs> राहतं.
ह्या सगळ्या गोष्टी तिथे
It's okay. ठीक आहे.
तिथे ते समजल्या, <laughs> त्या गोष्टी तिथे कळल्या. नंतर काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात, काही इच्छा असतात, व्हॉटएव्हर जे काही पर्सनल त्या मी मॅडमशी शेअर केल्या होत्या, तिथे आपण एक उत्तर देऊ शकत नाही, कॉन्फिडेंटली बोलू शकत नाही, आणि तोच स्वभाव कुठेतरी आपल्या करिअरमध्ये हा सगळा इम्पॅक्ट होत जातो. ह्याही गोष्टी कळल्या. त्याच्यानंतर कोणत्या विचाराने आपल्या मनी ब्लॉकेजेसवर, हे जे मनी आपण पैशासाठी सुद्धा एक विचार करतो, शक्यतो ह्या याच्यामध्ये तर ते पैसा कमवण्यासाठी येतात, सगळ्यांना तेच हवं असतं. इव्हन मला देखील आहे, मला देखील ती इच्छा आहे, पण ते पैसा कधी आणि कसा येऊ शकतो ना, हे एक कारण सांगितलं. एक तर तुमचे रिलेशन ते कुठे कुठे अडकलं जातं, त्याच्या कुठे कुठे आहे, आणि ते तुम्हाला पहिल्या त्या गोष्टी तुम्ही टप्पा पार केल्यानंतर तुम्ही त्या गोष्टी अचीव्ह करू शकता, हे त्या मॅडमने त्याच्यामध्ये सांगितलं. सो हा प्रवास इतका सुंदर. आत्ताचा जो ICH आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी त्या छोट्या छोट्या गोष्टी माझ्याकडून सगळ्या करून घेतल्या. ट्रिगर जे येतं, ट्रिगर म्हणजे आपल्याला जो राग येतो कोणत्याही गोष्टीला, चिडचिड होते. मी अक्षरशः सांगते, आता जी मी बोलते, इव्हन मला काही जणांनी हे पण सांगितलं की मॅडम तुम्ही म्हणजे आधीच तुमचं बोलला, तर मी शेअर केलं की मी LIC adviser वगैरे आहे. बहुतेक क्लायंटकडे वगैरे गेले होते, एक रिलेटिव्ह मध्येच होते, तिच्याकडे मी पहिल्यांदा गेले होते, तिला तिच्या मुलीसाठी पॉलिसी वगैरे सांगितली होती. त्यावेळेचा टोन, त्यावेळी मला वाटत होतं की मी बरोबर बोलते, व्यवस्थित सांगते. आणि आता पुन्हा एक जवळजवळ 6 की 7 वर्षानंतर मी जेव्हा गेले पुन्हा पॉलिसीसाठीच गेले होते, तेव्हा मी जेव्हा तिला म्हणाले, ती म्हणाली, अहो ताई तुम्हाला एक सांगू का? मी बोला, रागावणार नाही. मी बोला. आधीच्या तुम्ही आणि आत्ताच्या तुम्ही खूप फरक आहे. मी कुठे बारीक झाले का, जाडी झाले का? तर नाही हो, तुमच्या बोलण्यात फरक झालाय.
<laughs>
म्हणजे काय झालं नाही, ज्यावेळी तुम्ही बोलत होतात ना, ते तुमच्या प्रत्येक शब्दामध्ये ना, माफ करा असं तिने माफी पण मागितली, तुमच्या प्रत्येक शब्दामध्ये एक वेगळा ना हे होता, इगो होता, अहंकार होता.
वा, इगो होता,
आणि आत्ताच तुमचं जे बोलणं ना ते अगदी एकदम म्हणजे असं काय म्हणतात समजू शकणे साधं बोलणं तेच आहे, बोलणं तेच आहे, पण तुमचा आवाजाचा टोन जो आहे ना, हा, पण तुमच्या आवाजाचा टोन जो आहे तो खूप चेंज झाला.
साधा आहे, समज माणूस तेच आहे, व्यक्ती तेच आहे. <laughs> बदलला.
तो हा एक पहिला बदल मला ते समजलं की आम्हाला टेक्निक वगैरे शिकवली, ते केल्यानंतर तो संपूर्ण जो काय म्हणतात आतला जो अभिमान किंवा जे काय असतं ना गर्व, एक वन मॅन शो आपण म्हणतो कधी कधी, आपण स्वतः कमवत असलं की आपल्या ते थोडंसं अहमपणा येतो तिथे की मी बघते, मी सगळ्या गोष्टी करते, निर्णय मला घ्यायला सांगतात, तर कुठेतरी मनामध्ये येतं, आपण नाही मान्य केलं तर ते येतच. तर तो एकदम घालून टाकला. आणि एकदा मी मॅडमना विचारलेलं, मॅडम तुम्ही इतक्या इझिली कसं समोरच्या तुम्ही सांगता नेहमी की रिॲक्ट होऊ नका, रिस्पॉन्ड करा. आणि त्यांनी एक दोन उदाहरणं पण दिली होती. तर आत्ताचे आमचे जे 1 to 1 session चालू होते तेव्हा पण मी त्यांना विचारलं, अहो मॅडम कसं जमतं ते तुम्हाला बोलायला? त्यावेळेला हो जमणार, ते आपोआप येणार. आणि मी आत्ता आता तो खरंच तो अनुभव घेतला आणि तो जगते आहे.
वा, मस्त,
त्याच्यामुळे ते मला खूप खूप बरं वाटतं की मी छोट्या छोट्या गोष्टी जरी मला मदत मिळते घरामध्ये कामं करताना, पण तरीही हेच झालं नाही, तेच झालं नाही, मुलींच्या पाठी लागायचंय.
ग्रेट.
आणि पंक्च्युअलिटी म्हणजे ते एक आपण म्हणतो ना, ही कामं वेळच्या वेळी व्हायला पाहिजे, ही वस्तू तिथल्या तिथेच पाहिजे, आत्ता का झाडू मारली, मग मगाशीच नंतरच काम मारायची, त्याच वेळेला मारायची, मग हे वेळ त्याच वेळी करायचं, हे जे होतं ना ते कमी झालं. मॅडम मी ते शिकवलं, सोडून द्या, काही गोष्टी तरी शिकवल्या, काही गोष्टींकडे लक्ष देऊ नका, ते आपोआप होणार. आणि अक्षरशः मॅडम तसंच झालेलं आहे.
हो.
आता त्या गोष्टींकडे लक्ष नाही. आणि हेच मला सांगायचं होतं की आता नाही लक्ष जात तिथे, आणि त्या गोष्टी होऊन जातात, ते लोक करतात, मग का आपण त्यांच्या पाठी लागायचं? आणि त्याच्याचमुळे जे वाद व्हायचे ना ते खूप कमी झाले.
कमी झालं.
आणि समोरचा व्यक्ती देखील तसाच व्यवस्थित रिस्पॉन्ड करतोय. आणि जेव्हा ती व्यक्ती काम करते तेही बघायला पाहिजे की तो व्यक्ती तिथे काय काम करतोय, आपलाही तिकडचा त्रास वाचतोय. ह्या जेव्हा आपण तो दुसऱ्या मार्गाने बघतो ना, तर हा माझ्यामध्ये खूप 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 बदल झाला. त्यानंतर शारीरिक म्हणायचं तर स्किनचा प्रॉब्लेम असा केलाच होता, पण तरी थोडं थोडं ते कुठेतरी दुखणं येतच होतं, दुखणं नाही म्हणता ना, ते येत होतं. तर त्याच्यावर देखील मॅडमनी मला काही सांगितलं होतं, त्या गोष्टी मी करते आहे. आणि आत्ताही सुद्धा त्यांनी रिलीजिंग वर सांगितलं, ग्रॅटिट्यूड हा महत्वाचा भाग सांगितला की एखादी गोष्ट आपल्याला जर मिळते किंवा कोणी आपल्यासाठी काम करतंय ना, तर निश्चितच त्याला मनापासून ग्रॅटिट्यूड आणि खरंच करा ते, कारण ते कुठेतरी आपल्याला ना आपल्या चांगल्या ह्याच्यासाठी ना ते ब्लेसिंग्स देत जातं. हा अनुभव तोही घेतला. तर त्याच्यामुळे ते एक झाला. स्किनच्या व्यतिरिक्त आपले इतरही आजार असतात. माझे पाय दुखतात, माझं अंकच दुखतं, माझं डोकंच दुखतं. हे जेव्हा येतं ना, ह्या गोष्टी 2 वर्ष झाली मी या प्रवासात आहे, जाणवलं नाही. आणि जरी आलं तरी ज्या टेक्निक होत्या त्याच्याने आम्ही आणि खरंच सांगते, हा नेहमीसारखं टचवूड नाही झालंय.
वा. <laughs>
<laughs> आणि नाही खरंच तर म्हणजे असं कधी जाणवलंच नाही.
येस.
हा तर मध्यंतरी एकदा ताप वगैरे आला होता, तो फक्त एका दिवसासाठी मी त्याला हे केलं होतं, तोही घालवला. अशा वेगळ्या. आणि जेव्हा या हिलिंग मध्ये आल्यामुळे त्या आपोआप निघून गेला, म्हणजे तो असं जवळ बाळगा वगैरे ह्या गोष्टी काही झाल्या नाही.
काहीच राहिलं नाही.
हा, हो, ते एक झालं. आणि नाती संबंधी म्हटलं तर जसा तुमचा स्वभाव बदलला की आजूबाजूचे नातेही बदलतात हे मॅडमने सांगितलं, आणि तसंच अगदी झालं. जे माझं नातं मी सुरुवातीला सांगितलं की माझं जे स्वप्न होतं की माझ्या सासू सासऱ्यांना सांभाळेन, माझं सासऱ्यांशी नातं खूप चांगलं होतं. मी अजूनही म्हणेन की पुढच्या जन्मी जरी मला मिळाला ना तर ते सासरे हीच मंडळी मला मिळावी. मनापासून त्या सासऱ्यांनी मला जे सांभाळलं ते खूप अटॅचमेंट काहींचं असेलही, पण माझी तर खूप अटॅचमेंट त्यांच्याशी झाली होती. आणि मला कुठेतरी वाईट वाटायला लागले की हा स्वभाव माझा त्यावेळी सुद्धा जर झाला असता ना तर ते अजून खुश झाले असते.
तर माझ्या कारकिर्दीला असं या प्रकारे वळण आलं. नाती माझी खूप चांगली झाली त्याच्यामुळे, कारण जेव्हा तुम्ही तुमचा राग आणि सगळं घालवता ना, ते समोरच्या माणसांना देखील ना ते कूल डाऊन आपोआप होतात. आपण त्यांच्याकडून काही अपेक्षा करायला नाही पाहिजे हे खरंच यातून शिकलं. कारण आपण त्यांना सांगण्यापेक्षा आपल्या स्वतःमध्ये जे काही आहेत ना तिथे जर आपण काम केलं की सगळ्या गोष्टी इझी होऊन जातात. आता राहिला प्रश्न माझा करिअरचा, की मी ॲज अ ॲडवायझर आहे, मेडिक्लेममध्ये या सगळ्या गोष्टी करते. परंतु मी मेहनत घेत होती पण पोचू शकत नव्हते. कारण त्यालाही कारण तेच आहे, कारण जेव्हा तुम्ही मन शांत कराल ना आणि तेव्हा तुमच्यामध्ये एक वेगवेगळे विचार येत जातात तुमच्या प्रोग्रेससाठी, की तुम्हाला नक्की काय करायला पाहिजे आणि काय नाही ते. आणि कुठेतरी आपण आजूबाजूचं कोणीच नसतं त्यासाठी, तुम्हाला पुढे तुमची ग्रोथ होण्यासाठी ना कोणी येत नाही तिथे की तुम्ही जे करा किंवा ते अमक्याची नजर लागते त्यामुळे असं नाही. तुमचं तुमचंच मन तुम्हाला पाठी खेचतो, तुम्ही स्वतःला तिथे पाठी खेचत असतात आणि हे मेन म्हणजे दूर करायला पाहिजे. हे एक मला त्याच्यातून ह्या प्रवासामध्ये म्हणजे समजलं ते की ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
वा. जाणवलं.
आणि आता मी माझ्या या प्रोग्रेससाठी काही गोष्टी स्टेप घेतलेल्या आहेत की आपल्याला आता काय करायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे मॅडमनी जी दिनचर्या दिली आहे ती आता अंगवळणीच पडलेली आहे. सकाळी लवकर उठायचं, 5:30 अलार्म लावला तरी ते 4 वाजल्यापासून झोपच येत नाही, <laughs> उठूनच गेलेली असते, नाही मला तर उठायचं आणि मला हे करायचं.
<laughs>
या गोष्टी सगळ्या होत आहेत.
करायचंय.
आणि नो डाऊट दुपारची झोप पण मी घेत नाही, पहिल्यापासूनच नव्हतं, पण आता ते अजून स्वप्न पूर्ण करायचं या याच्यामध्येच थोडी म्हणजे बेभान नाही म्हणणार, पण ते डोक्यात सध्या सध्या तेच विचार असल्यामुळे बाकीच्या कोणत्याही गोष्टीकडे लक्षात जात नाही आणि दुर्लक्षही ते शिकवलंच असल्यामुळे ते आणि त्या गोष्टी आपोआप होतात.
हा.
सो टेन्शन घ्यायचं काहीच कारणच नाहीये. आता फक्त फोकस पुढच्या गोष्टींचा. तर हा सगळा जो प्रवास आहे तो इथे या ICH मध्ये मला मिळाला आणि त्याचं सगळं श्रेय मी अमृता मॅडम.
फोकस झालाय. हा.
म्हणजे माझा मनापासून खरंच सांगते की माझी एक मैत्रीण आहे अश्विनी संध्या देसाई, तिने मला याच्यामध्ये मला मॅडम भेटल्या आणि हे म्हणजे बाकीचे ज्यांना मी बघत आले त्याच्यासारखं हे नाही आहे. होपोनोपोनो ही वेगळी टेक्निक आहे आणि आपण ते काय म्हणतात law of attraction. Law of अट्रॅक्शनसाठी तुम्हाला खूप सारे व्हिडिओ मिळतील, पण शेवटी ज्याचा त्याचा विचार आहे, ज्याची त्याची विचारसरणी आहे. पण ज्या पद्धतीने आपल्याला जायला पाहिजे आणि आपल्या लाईफमध्ये चेंजेस करायचे असतील ना, तर हा एकच मार्ग आहे, amrutasurdas. अमृताप्रमाणे आपल्या आयुष्यात सूर निर्माण करणारे आणि ते लाईफ तसंच जगायला लावणारे.
<laughs>
नाही, खरं ते मनापासून सांगते, तर ज्या कोणाला आपल्या आयुष्यामध्ये चेंजेस करायचे असतील, पण हा ध्येय मात्र हे नाही की अमकच पाहिजे किंवा काही गोष्टी, तुम्हाला टोटली चेंज व्हायचं असेल तर हा एक मार्ग आहे. आणि तुम्ही इथे येऊन स्वतः एकदा बघा तर येऊन, मग पुढचं पुढे तुम्ही ठरवा. शेवटी ज्याचा त्याचा निर्णय. पण माझ्या आयुष्यात जे झालंय आणि माझी इच्छा की याचा पुढचाही प्रवास व्हावा, युनिव्हर्सला तेच सतत सांगत असते की नेहमी आम्हाला मॅडम सांगतात तुम्ही लिहा म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तर नेहमी माझी ती मी ती लिहिते ती इच्छा आता होईल लवकरच पूर्ण असं वाटतंय मला.
येस, तथास्तु. Wow.
सो thank you madam, तुम्ही एवढं मला मिळालंय तेवढं मला शेअर करायलाच पाहिजे आणि ते पुढच्याही गोष्टी माझ्या नक्की येतील आणि तेही शेअर करायला मी पुन्हा एकदा या मंचावर येईन.
<laughs> Yes, thank you.
<laughs> Thank you, thank you so much.
<laughs> नक्की नक्की, तथास्तु. Thank you, thank you so much for sharing. Thank you, thank you. तर ह्या सगळ्या प्रवासात आहे ना ब्लेसिंग्स मिळतात, व्हायब्रेशन्स मिळतात, सगळं ठीक आहे, पण तुमचे व्हायब्रेशन चांगले असले ना की अशी चांगली चांगली लोकही तुमच्या आयुष्यात येतात. जसा अनुभव मी घेते, तुमची जितके कितके शेअरिंग बघता ना, ही लोक कोणीही माझे नातेवाईक नाही ना मला आधी कधी ओळखत होते ना मी यांना ओळखत होते, पण ह्या ज्या प्रवासात हे जे सोल एनर्जी कनेक्ट झालेले आहेत ना, हे जे व्हायब्रेशन आहे ना, हे टोटली डिफरंट आहे. हे एखादं ब्लेसिंग असल्याशिवाय किंवा तुमचे एनर्जी व्हायब्रेशन हाय असल्याशिवाय मॅचच होऊ शकत नाही. त्यामुळे हा सगळा अनुभव जमा झालेला आहे. मी स्वतः लकी आहे की माझ्या बाबतीत म्हणजे मला ब्लेस्ड आहे की माझ्या बरोबर अशी चांगली लोक जोडली गेली आणि त्यांच्या सोल एनर्जीच्या प्रवासात मी तो हँडहोल्ड सपोर्ट देऊ शकले. So thank you, thank you so much Sakshiji. ज्यांना कोणाला फ्री सेशन पासून सुरू करायचंय की आधी बघूयात काय कसं आहे, तर त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तुम्ही लेटेस्ट जे कुठलं healing and mind programming session आहे त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकता आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकता. So thank you so much Sakshiji share करण्यासाठी, आणि भेटूया अशाच एखाद्या शेअरिंग किंवा हिलिंगच्या व्हिडिओ सहित पुढच्या नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you so much, bye.